नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे डाळ वजडी मसाला. तर त्यासाठी मी ते कुकर ठेवलं आहे. कुकरामध्ये चार ते पाच कांदे उभे कापून त्यात थोडं तेल टाकून ते फ्राय करून घ्यायचं आहे. हा कांदा या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ते मी जी वजडी घेतली आहे ना तिला छान नऊ दहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि गरम पाण्याने पण धुवून घेतलं आहे. गरम पाण्याने धुतल्याने काय होतं ना, वास येत नाही वजडीचा. आता याच्यात मी एक चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता हे छान फ्राय होऊ द्यायचा आहे मसाला. आता याच्यात मी दोन मोठे चम्मच हळद टाकणार आहे आणि एक मोठा चम्मच मीठ. मीठ चवीपुर चवीनुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी स्वच्छ धुतलेली ही वजडी टाकून घेणार आहे. छान मिक्स करून याच्यात दोन ग्लास पाणी टाकून कुकरचं ढाकण लावून दहा ते बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छान शिजून घ्यायची आहे म्हणून जास्त शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता ते साईडला मी पाच सहा कांदे चिरून याच्यावर भाजून घेत आहे गॅसवर आणि इथंच खोबरं पण भाजून घेत आहे मी. इकडे साईडला कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. आता याचा मसाला तयार करत आहे. इथे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडा लसूण, थोडीशी अद्रक आणि खोबरं आणि कांदे ते छान थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे. वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे कुकर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर झाकण खोलून बघायचं आहे की शिजली की नाही. नसेल शिजली तर परत शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पण इथे ही वजडी शिजलेली आहे, बघू शकता छान शिजली आहे. आता इथे गॅसवर मी एक टोप ठेवला आहे. टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं आहे, परत एक पळी टाकले. आता याच्यामध्ये घरचे बेसिक मसाले टाकून घेणार आहे. दोन चम्मच मिक्स मसाला आणि एक चम्मच लाल तिखट. आणि याच्यामध्ये या तेलामध्ये हा मसाला फ्राय झाल्यानंतर याच्यात मी तो वाटलेला मसाला टाकून घेणार आहे. ह्याला पण या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकून या मसाला टाकून घेणार आहे. हा मसाला फ्राय होताना ना थोडंसं पाणी टाकलं ना आणि त्याला त्या पाण्याला त्या मसाल्यामध्ये आटू दिलं ना शिजून तर छान तरी येते भाजीला. आता मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे, त्याला छान शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान तरी आलेली आहे. आता इथे मी ना अर्धा कप चण्याची डाळ भिजत घातली होती अर्धा घंटा पहिले. आता ही डाळ आपण याच्यात टाकून घ्यायची. आपण डाळ कमी जास्त पण करू शकते.
आता ही डाळ ना याच्यात थोडीशी शिजू शिजू द्यायची आहे, म्हणजे फ्राय होऊ द्यायची आहे या मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये उकडलेली उजडी मी वजडी मी टाकून घेणार आहे. सर्व वजडी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तळणी रस्सा असतो ना तो पण टाकायचा आहे, त्याने चव छान येते रश्श्याला. तर सर्व मी टाकून घेतलं इथं. आपल्याला हे पातळ पाहिजे का कसं पाहिजे ते आपल्यानुसार आपण पाणी ओतून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे आणि याला छान शिजू द्यायचं आहे. आपण याच्यात चण्याची डाळ टाकली आहे ना, मग म्हणून जरा जास्त शिजू द्यायचं आहे याला. पंधरा मिनटं मी याला शिजू दिले. बघू शकता छान शिजून रेडी झालेले आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.